maharashtra शासनानं राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 1 जुलैपासून सुरू केली आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी 15 जुलै ही तारीख देण्यात आली होती. ती सध्या 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की या योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्र, नोंदणीसाठी किंवा इतर योजनेच्या लाभासाठी लागणारे कोणतेही कागदपत्र शासकीय कार्यालयामधून काढून देण्यासाठी कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या वतीनं कोणत्याही खाजगी इसमाने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अकोला येथील खालील क्रमांकावर संपर्क साधावा. मोबाईल नंबर श्री सचिन सावंत, पोलीस निरीक्षक, 8855830830. श्री नरेंद्र खैरनार, पोलीस निरीक्षक, 9130019077. अशी माहिती पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार यांनी माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे.
सध्या maharashtra शासनाने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 1 जुलै पासून सुरू केलेली आहे. या महत्वाकांक्षी योजना लाभ घेण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी 15 जुलै ही तारीख देण्यात आलेली होती, ती सध्या 31 ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या योजनेसाठी लागणारे सर्व शासकीय कागदपत्र, नोंदणीसाठी किंवा इतर योजनेच्या लाभासाठी लागणारे कोणतेही कागदपत्र शासकीय कार्यालयामधून मिळण्यासाठी कोणत्याही शासकीय कर्मचारी किंवा अथवा अधिकारी लाचेची मागणी करत असेल तर कृपया आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अकोला येथे संपर्क साधावा, आपली तक्रार दाखल करावी. त्यासाठी तक्रार दाखल करण्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1064. तसाच ऑफिसचा जो संपर्क क्रमांक आहे 0724 2415370. या क्रमांकावर आपण संपर्क केला तरी आम्ही आपल्यापर्यंत येऊन आपली तक्रार घेऊयात. तक्रारदाराचे नाव याच्यामध्ये गोपनीय ठेवले जाते. तरी मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की शासकीय कार्यालयामार्फत अशा अनेक योजना असतील, यासाठी लागणारे कागदपत्र किंवा त्यांच्या शासकीय कामकाजासाठी काही शासकीय अधिकारी स्वतः, कर्मचारी स्वतः अथवा एजंटांमार्फत लाचेची मागणी करत असल्यास आपण कृपया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अकोला येथे संपर्क साधावा.
maharashtra TV 24 साठी गुलाम मोहसिन, अकोला.